हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे, मी सुद्धा छान आहे. आता वाजलेले आहे दुपारचे हां सव्वा बारा आणि सव्वा बारा वाजता माझे कामं वगैरे अजून व्हायचे आहे. कामं आटपून घेते आणि रीलची तयारी बघते. आता करते किंवा मग संध्याकाळी रील बनवते, कारण आता घरामध्ये आहे खूप जास्त पसारा, कारण खूप कामं व्हायची आहे. कामं केल्याशिवाय काही आपले बाकीचे कामही होऊ शकत नाही, कारण घरचे कामं करणं हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर चला आता पटापट करते घरचे कामं, कारण मला लागते यालाच दोन तास लागते आणि दोन तासाच्या नंतर मग माझं बघते मी छानपैकी नाश्ता व जेवण वगैरे. आता मी नाश्त्यामध्ये खाल्लं होतं, नाश्ता म्हणजे काकडी गाजर खाल्लं आणि सोबत थोडंसं पालकचं आणि पालक आणि तुरीच्या डाळीचं एक छोटी वाटी वरण खाल्लं, तेही सिंपल वरण, नो तडका, सिंपल वरण, त्यात फक्त आहे थोडंसं सेंधा नमक, बाकी दुसरं काहीच नाही. तर चला आता दुपारी काय जेवायचं हे सुद्धा बघते. चला तर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. आणि सोबतच माहीत आहे की माझं त्या दिवशी होतं, मी पहिल्यांदा वेट माझं वजन केलं तेव्हा होतं साठ होतं, हां साठ किलो पंच्याहत्तर असं काहीतरी होतं. आणि आज जे आहे ते आहे अठ्ठावन्न, अठ्ठावन्न पंचेचाळीस आहे. म्हणजेच काही ना काहीतरी आपला थोडाफार वेट लॉस झालेला आहे, म्हणजे स्टार्ट झालेला आहे. एक दीड किलो तरी कमी झालंच. चला आता थोडी थोडी स्टेप बाय स्टेप चालत आहे. साठवरून अठ्ठावन्नवर आलं, अठ्ठावन्नवरून असंच करता करता किती सामोरं जायचं आपल्याला ते बघते. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का, स्वतःला फिट ठेवणं. कारण मी पहिले तर लक्ष नव्हती देत स्वतःवर, बिलकुल नव्हती देत, काम आणि आपलं म्हणजे बघत होती. पण आता असं वाटते की नाही, सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे की आपली म्हणजे आपलं स्वतःला फिट ठेवणं आणि स्वतः चांगली आपली तब्येत ठेवणं. कारण वजन जर जास्त वाढलं तर बिमाऱ्या सगळ्यात जास्त बिमाऱ्या वाढते आणि बिमाऱ्या वाढल्या की खूप काही बापरे हॉस्पिटल हे ते, आणि मला बिलकुलच सहन होत नाही. त्यासाठी मी माझं वेट लॉस करत आहे, कारण वजन खूप जास्त वाढत होतं आणि वजन वाढलं की बिमाऱ्या नक्की जोर करते. त्यामुळे आणि तुमचंसुद्धा वजन वाढलं असेल तर प्लीज प्लीज स्वतःवर लक्ष द्या आणि वेट लॉस करा. वेट लॉस म्हणजे असंच नाही की खाणंपिणं सोडून द्या, पण तुम्हाला जर वाटत आहे की तुम्हाला बसा उठला त्रास होत आहे, टोंगडे दुखत आहे, आत्तापासून पाय दुखत आहे, माझं वय काही खूप नाही, ट्वेंटी एट आहे, ट्वेंटी एटमध्ये जर माझं दुखणं चालू होत आहे तर समोर अजून खूप वेळ आहे आपल्याला. तर आतापासून तुम्ही स्वतःला असं फिट बनवून ठेवा की आपलं वजन नाही वाढलं पाहिजे, सोबतच आपल्याला थायरॉईड झाला, बी पी, शुगर ह्या साऱ्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे, याची काळजी घ्या. त्याचसोबत आज मी पिली होती एक आवळा ज्यूस, एक ग्लास आणि एक पेठ्याचा ज्यूस. म्हणूनच मी आतापर्यंत <laughs> व्यवस्थित टिकून आहे, नाहीतर सकाळीच मला पहिले भूक लागत होती, पण मी सकाळी आठ वाजता आवळा ज्यूस पिते आणि सोबतच एक पेठ्याचा ज्यूससुद्धा पिते. पेठ्याचा ज्यूस स्वतःसाठी एवढा फायदेशीर आहे, एवढा फायदेशीर आहे, मी घरीसुद्धा आणून ठेवलेला आहे बघा.
एक किलो पेठा आणला तरी मला दोन दिवस आरामात जातो. म्हणून मी काय केलं आहे ना, हा जो पांढरा पेठा आहे हा मी घरी आणून ठेवलेला आहे आणि याचं मी छानपैकी बनवते. रोज सकाळी आठ वाजता मी ही ज्यूस पिते आणि सोबतच पिते आवळा ज्यूससुद्धा. एक दोन आवळे जरी असले तरी ज्यूस बनते आणि आपल्या म्हणजे सांगते ना, सगळ्यात जास्त आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे पेठ्याचं ज्यूस. आणि जेवढं काही आपलं बॅड कोलेस्ट्रॉल वगैरे जेवढं काही असते तेवढंही भरून निघते, तेवढंही निघते आणि छानपैकी आपण खूप काही फायदे आहेत, नक्की सर्च करून बघा. आवळ्याचे सुद्धा आपल्या शरीरासाठी आपल्यासाठी फायदेशीर आहे. तर आवळा ज्यूस आणि पेठा ज्यूस मी रोज पिते, तुम्ही सुद्धा प्या. आणि वेट लॉस वेट लॉससाठी सुद्धा हा पेठ्याचा ज्यूस खूप जास्त फायदेशीर आहे, त्यासाठी मी आवळा ज्यूस नक्की पिते. पुष्कळ जणाला पेठा काय असते हे माहीत नाही, पण पेठा हा म्हणजे कोणी त्याला माहीत आहे का, पांढरं कवळं सुद्धा म्हणते, असं सुद्धा म्हणतं. पण त्याला जास्तीत जास्त आता जो कोणी मार्केटमध्ये जो पेठा आहे तो विकायला त्याची मिठाई बनते, त्यामध्ये शुगर असते, तो नाही खायचा. तो खाल्ला तर आपली काय होईल, अजून शुगर जास्त वाढेल. घरी आणायचा आणि छानपैकी त्याला त्याचा ज्यूस बनवायचा. त्याच्यामध्ये ज्या काही बिया असते त्या काढून घ्यायच्या, नंतर त्याला तुम्ही मिक्सीमध्ये छानपैकी बारीक करून करू शकता, नाहीतर मग ज्यूसरमधून सुद्धा काढू शकता. टेस्ट नसतो त्याची, एकदम हे लागते, एकदमच चवाची सांगू नाही शकत अशी चव असते, पण खरंच आपल्यासाठी खूप जास्त फायदेशीर असते, जे आपल्या शरीरासाठी असते. तर चला तुम्ही सुद्धा नक्की प्या. हे आहे पेठ्याचे फायदे ज्यूसचे. तर चला मी माझे बाकीचे कामं आटपवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दोन आणि मला लागलेले आहे भूक, कारण कामं तर अर्धे आटोपले आहे, बस थोडे भांडे बाकी आहे, पण ते नंतर घासते म्हटलं, कारण दोन वाजले आणि मला पण भूक लागली. दहा वाजता मी जे काही घरी गाजर, काकडी, टमाटर हे होतं हे सगळं खाल्लेलं होतं आणि आता मला भूक लागली आणि मी खाणार आहे छानपैकी. बघा यामध्ये आहे, थांबा व्यवस्थित दाखवते. तर बघू शकता फ्रेंड्स, हे आहे पालकीचं वरण तुरीच्या डाळीचं आणि त्यामध्ये आहे पालक आणि पालकीमध्ये टाकलेला म्हणजे तडका नाही दिलेला आहे आणि सोबत आहे टमाटर, काकडी, मिरची आणि गाजर. यात टाकायचं आहे मला थोडंसं काला मीठ किंवा सेंधा मीठ आणि छानपैकी बस झालं, एवढंच जेवण करायचं आहे आज. एवढ्या याच्यात भरपूर होते माझं. फ्रेंड्स, यामध्ये टाकलेलं आहे मी काळं मीठ आणि छानपैकी काळं मीठ टाकलं आणि मस्तपैकी आता दुपारचा जो लंच आहे तो करते. आता थोडे दिवस, काही दिवस करते, जेव्हापर्यंत मला वाटत नाही की नाही ठीक आहे, नंतर मग आपलं त्याच्यानंतर ही डाएट खूप कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करीन, पहिलेसारखं नाही करणार. कारण पहिले काय करायची ना, मी दहा वाजता जेवण करून घ्यायची दोन पोळी, दुपारी पूर्ण कामं आटोपले का अजून एक दोन पोळी जेवण करायची आणि संध्याकाळी भात.
आणि मधामध्ये काही असलं ते पण, तर त्यासाठी हे एवढं सगळं झालं. तर आणि ते सगळं कंट्रोलमध्ये आणण्याची खूप जास्त आवश्यकता होती. आणि हे आहे सिम्पलचं पालक वरण. टेस्ट असो या नसो, आपल्या सेहतसाठी खूप छान आहे. चला मी आता मिरचा लागला. आपल्या सेहतसाठी चांगला आहे म्हणूनच, नाहीतर मग आपल्याला काही आवड नाही बिना तडक्याचं काही खायचं. झिरो ऑइल आहे. चला छानपैकी करते मी माझा दुपारचा लंच आणि मग भेटते तुम्हाला. बाकीची कामं व्हायची आहे, फक्त भांडे व्हायचे, बाकी पूर्ण आवरून झालेलं आहे घर. आणि कपडे वगैरे बाथरूम वगैरे स्वच्छ झाले, कपडेसुद्धा धुवून झाले. आता करते पटकन आणि भांडे घासते आणि मग करते आराम. भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे पाच आणि माझी झालेली आहे झोप. आता छानपैकी करते एक्सरसाइज. झोप झालेली आहे, पटकन उठली नाही तरी पण दीड तास झोपली. आणि आता करते छानपैकी एक तास तर एक्सरसाइज करते आज आणि बघू छानपैकी. ठीक आहे फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सात आणि मी बनवलेले आहे संध्याकाळचं डिनर माझ्यासाठी. म्हणजेच बघा झिरो ऑइल भेल, म्हणजे यात काहीही तेल नाही आहे भेलमध्ये. यात आहे मिरची, सांबार, टमाटर, कांदे, थोडेसे फुटाणे आणि शेंगदाणे. ऑइल बिलकुल नाही आहे, त्याबदलीवर टाकलेला आहे मी लिंबाचा रस. आणि आता छानपैकी करते डिनर रात्रीचा. आणि अहोसाठी काय बनवायचं हे अजून काही ठरलेलं नाही आहे. आणि आता केलेलं आहे मी छानपैकी चेहऱ्यावरती वॅक्स, जे काही हेअर होते ते काढून टाकले, कारण त्याने चेहरा अजून माझा डार्क दिसत होता. आणि आयब्रोला थोडी क्लीन केलेली आहे. आता करते माझा डिनर आणि इथे बसून नाही करत, बेडवरती बिलकुल नाही करत, मी जाते हॉलमध्ये आणि हॉलमध्ये करते. चला तर छानपैकी डिनर करते, लगेच रात्रीचं काहीतरी खाते आणि मग लगेच तुम्हाला भेटते. माहिती आहे मी ऑइल एकदम कमी खात आहे, म्हणजे एवढ्या दिवसापासून आता जेवढे काही आता दिवस आहे, जेवढे काही मी दिवसपासून डाईट करत आहे, आठ दिवस होत आहे, मी ऑइल खूप कमी खात आहे. आणि सोबतच गहू म्हणजे कणिक आपण पोळी वगैरे खूप कमी खात आहे. फक्त काल मला खूप जास्त क्रेविंग होत होती, मी एक पोळी आणि थोडा भात खाल्ला संध्याकाळी. आणि आता खाते छानपैकी भेल.
संध्याकाळी काही तेवढी आवश्यकता नसते, पण दिवसभरही मी तसं काही म्हणजे ऑइली काहीच नाही खाल्लं. आज बिलकुलच काही नाही खाल्लं आहे. दोन्हीदा मी दाखवलं आहे मी काय खाल्लं बिना ऑइल, आणि आता पण बिलकुल ऑइल नाही आहे. मी म्हटलं होतं अहोंना की बाहेर जा आणि छानपैकी सांबार घेऊन या, तर बघा सांबार कसा आणला. व्यवस्थित पाहून आणलं, पूर्ण चिमलेला सांबार आणला. एकचदा भाजीला वाटवलं आणि तेही पूर्ण असं घेऊन येते. असं आहे माणसांचं. त्यापेक्षा आपण गेलेलं कधीही कामाचं. वीस रुपयाचा सांबार आपण दहाला घेऊन येतो आणि फ्रेशवाला सुद्धा आणतो. यांच्यावानी दहा रुपयाला दिला तरी असं चिमलेला सांबार गठ्ठी नाही उचलून आणत. असंच ते माणसाचं. तर चला हा ब्लॉग इथे सेंड करतो. असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत okay, tata, bye and good night. भेटू आता उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.